तर मित्रांनो, खालून काय तुम्हाला पाणी दाखवता येत नव्हतं आणि दिसलं गेलं पाणी. तर आम्ही आता वरी मंदिर आहे, त्या मंदिराच्या वरी जाऊन तुम्हाला पाणी दाखवतो. चला चला. नमस्कार मित्रांनो, तर आज वार रविवार आहे आणि आज पाऊस पडल्यामुळे मित्रांनो सगळ्या आमच्या गावामध्ये पाणी पाणी झालं आहे. चला तुम्हाला दाखवतो. आणि ट्रॉफिक बघा, हे बघा वन वे आहे पूर्ण. दिसलं मित्रांनो? चला तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो पाणी आमच्या नदीतलं. भरपूर असं पाणी आलेलं मित्रांनो गावामध्ये. आणि चला तुम्हाला दाखवतो पाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा पाणीच पाणी, कुठं पाणी आले बघा बघा हे. अरे बापरे, इकडे पण बघा मित्रांनो पाणी किती आले बघा. हे बघा, हे बघा, हे बघा पाणीच पाणी. बघा इकडे अंगणवाडी जवळच.
त्यांना दाखवा, त्यांना बोलणार आहे की मामा बोलणार.
हे बघा. मामा का थांबला, पाणी नाही का लय?
पाणी इकडे अडकून बसलो, 2 दिवस झालं, घरला जायला नाही गेलंय, काय नाही.
हां,
काय करावं आता इकडं पण, काय खायचं आणि काय नाही.
2 दिवस झालं का?
2 दिवस झाले का अडकून बसलो अलीकड.
वाट बंद आहे का?
वाट बंद आहे, पाणी लई चालू वरून.
शेताकडे गेलतो का?
पळून आहे शेता कोणी आई आलं तर पाणी अडवा, 2 दिवस झालं.
अरे बापरे, आता जायचं कसं मग आता?
आता काय दुसऱ्या गावाला दिवस जाऊन जेवण करून यावं लागलं.
आता शेताकडे जनावर असतील की?
जनावर आहे शेताकड.
आता त्यांना पाणी वैरण
परत जायचं, आता काय करायचं इथून?
अवघड आहे.
बाप,
जाऊ.
दमान जावा, दमान जावा. ए बारक्या,
2 दिवस झालं दुसऱ्या.
तीच म्हणावं रात्री हे तू.
नाही नाही, इथं नव्हतं.
कुठं होतं पाणी सकाळी?
त्या वडापाशी होतं.
तिकडं.
व्हिडिओ सोडते आता.
कुठं होतं पाणी?
काय तेव्हा तिथं होतं त्या टाकीपाशी.
हे तर नव्हतं का?
तिथं नव्हतं पाणी.
तिथं होतं का?
डबल घ्या आता, व्हिडिओ सोडतात म्हणलं.
तुमचा वेगळं जरा.
मस्त आहे.
बरं, इथं कमरेला पाणी असेल का?
कुठं?
इथं किती पैसे?
एवढा कटच आहे तिथं.
ते 2 वर्षाची थकीत पडली ती त्यांचा आहे.
बघा मित्रांनो पाणी किती आहे, पूर्ण गावामध्ये पाणीच पाणी झालं आमच्या. आणि हे आहे तेरणा नदी, उजनी तेरणा नदी आहे मित्रांनो. पूर्ण चौकामध्ये पाणीच पाणी आहे बघा.
पप्पा, तिकडे किती पाणी आले लेंडीला?
23 मध्ये चालू बाकी होता.
हा.
25, 23 मध्ये, 25 मध्ये थकीत
तिकडं तिकडं आले का पाणी लेंडीला? हा, आले का? ते तंड्यावरला रोड बंद झाला असेल मग. बंद झाला. बघा मित्रांनो, पूर्ण हॉटेल लाईन बंद आहे सगळे का, म्हणजे हॉटेल दुकानं सगळे बंद आहेत. पाणी सगळ्या दुकानामध्ये शिरलेलं आहे. सगळ्या चौकात पाणी आहे बघा.
नुसती परिसरातल्या नुकसान झाले शेतकऱ्याची, हे ते काय काय.
तर मित्रांनो, खालून काय तुम्हाला पाणी दाखवत येत नव्हतं आणि दिसणं गेलं पाणी. तर आम्ही आता वरी मंदिर आहे, त्या मंदिराच्या वरी जाऊन तुम्हाला पाणी दाखवतो. चला चला. इकडून पाणी आहे मित्रांनो, बघा.
मशानभूमी पण दाखवा तिकडे.
स्मशानभूमी तर बुजून बुजून गेली असेल.
यायला मदत येईल आपल्याला पण.
बघा मित्रांनो, पूर्ण रोडवर पाणीच पाणी झाले, सगळ्या चौकात पाणी आहे मित्रांनो बघा.
तिकडे 100
हे जे आहे तेरणा नदी म्हणते मित्रांनो ह्याला, तर तेरणा नदी.
तिकडे 101 शेतकरी अडकले शेत.
इकडं का?
सकाळी हा.
इकडे रोडवर सगळं पाणी असेल ना एकमी रोडला? तिकडून दिसत नाही रे पाणी, दिसना गेलं ही.
हा.
ते पाण्यातून यायलेले खरं घ्या.
हे बघा मित्रांनो, हो का, शेतकरी बघा कुठं गेले, पाणी पडतंय.
जीव धोक्यात घेऊन यायला पाणी बिचारा काय करतात, पवत पवत आलं.
अजून जर पाऊस जर पडला पडला संध्याकाळी तर पूर्ण गावामध्ये पाणी शिरला. होय, काय म्हणतो पब्लिक?
हा, बरोबर आहे. अवघड.
बरोबर आहे का?
आता गावची.
दुकानामध्ये येऊन पाणी गेलं सर्व का नाही अजून?
व्यापारी सगळे आता.
दुकानं सगळे बंद झालेत काय?
नुकसान झाले सगळ्यांचं, लाख लाख रुपयाचे नुकसान झाले सगळ्यांचं.
ते झाडाला किती मोठी झाडं होते, केवढी सालची झाडं ते, पूर्ण झाडाला पाणी चिटकले हा.
तिकडे त्या दुकानदारांचं किती नुकसान झाले ते पण दाखव.
नुकसान आता पाण्यामुळे नुकसान झालं की रे बाबा.
पानपट्टीमुळे गाडीवर बसायला चालू झालं.
आणि आज जर पाऊस पडला तर मग सगळ्या दुकानात पाणीच पाणी होईल. वस्तू फिस्तू सगळ्या जेवढं काय काय पे सगळं भिजून जाईल सगळं.
लाखो रुपयाचं नुकसान होणार आहे.